कर्नाटकचे नवे मुख्यमंत्री म्हणून सिद्धरामय्या यांनी शपथ घेतली. सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाल्याचा आनंद कर्नाटकातल्या काँग्रेसच्या मतदारांना झालाच आहे, पण इकडे महाराष्ट्रात तो प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना झाला. महाराष्ट्रातला माणूस मग तो भाजपचा असो, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेस, ठाकरे गट किंवा शिवसेना वा इतर कोणत्याही पक्षाचा असो, पण प्रत्येक पक्षाच्या ठराविक घटकांनी सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाल्याने आनंद व्यक्त केला, तसे स्टेटस देखील ठेवलेत. सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाल्याचा आनंद व्यक्त करणाऱ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये एक समान धागा मात्र होता. तो धागा एकाच जातीचा आणि एकाच अस्मितेचा. सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाल्याचा आनंद व्यक्त करणारे महाराष्ट्रातले बहुसंख्य लोक हे धनगर समाजातून येतात. सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाल्याचा आनंद महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांना देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात झालाय. पण का, तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सिद्धरामय्या हे Kuruba समाजाचे नेते. महाराष्ट्रात या समाजाचं प्राबल्य आहे, ते प्रामुख्याने पूर्व कर्नाटकात. डोंगर, नद्या आणि पठारांनी असणारा हा भाग आहे. राची ढेरे यांच्या मते Kuruba समाजाने संगमा राजवंशाची स्थापना केली, जो विजयनगरच्या साम्राज्याचा संस्थापक राजवंश होता. हा Kuruba समाज म्हणजे मेंढपाळ समूह. मेंढी पालन करणं आणि मेंढ्यांचे मोठे कळप चरण्यासाठी घेऊन जाणं हे Kuruba समाजाचं वैशिष्ट्य आहे. आता हे वैशिष्ट्य सांगितल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रातल्या धनगर समाजाप्रमाणेच Kuruba समाज असल्याचं लक्षात आलं असेल. पण महाराष्ट्रातल्या धनगर आणि कर्नाटकातल्या Kuruba समाज हे फक्त एकसारखे आहेत म्हणून कनेक्ट होत नाहीत, तर ते एकच समाज आहेत असं समजलं जातं. साधारण दक्षिण महाराष्ट्रातल्या जत सारख्या भागात आणि उत्तर कर्नाटकातील अथनी, जमखंडी सारख्या भागातील धनगर समाजाचा समावेश Kuruba समाजातच होतो. Kuruba समाजातच असणाऱ्या उन्नी कंकण आणि हत्ती कंकण अशा दोन विभागात हे सीमा भागातील धनगर बांधव विभागले गेल्याचे अभ्यासक सांगतात. म्हणजे काय, तर फक्त जातीचं नाव वेगळं आहे पण समाज तोच आहे. पण इथवरच हे संबंध मर्यादित राहत नाहीत. जवळपास कर्नाटकात जितक्या प्रमाणात Kuruba समाजाची संख्या आहे तितकीच ती महाराष्ट्रात धनगर समाजाची आहे. मात्र कर्नाटकाचं राजकारण Kuruba समाजाची प्रतिष्ठा मिळवून देताना दिसतं आणि त्यासाठी महत्वाचे ठरतात ते सिद्धरामय्या. लिंगायत आणि ओक्कालिंगा या दोन डॉमिनेटिंग कास्ट पॉलिटिक्समध्ये इतर समाजाला एकत्रित बांधून राजकारण करण्याचं सूत्र सिद्धरामय्या यांनी पुढे आणलं. त्यासाठी त्यांनी प्रयोग राबवला तो अहिंदा चळवळीचा. अहिंदा शब्दातील अ म्हणजे अल्पसंख्य तारू म्हणजेच अल्पसंख्याक समाज, हिंदू लिदावारू म्हणजे मागास वर्ग आणि दलितारू म्हणजे दलित वर्ग. दलित मागास आणि अल्पसंख्याक समाजाला जोडून घेत सिद्धरामय्या यांनी अहिंदा राजकारण पुढे आणलं. या राजकारणात ते मातबर अशा रेड्डी बंधूंना देखील नडले. आता महाराष्ट्राच्या कास्ट पॉलिटिक्स बद्दल बोलायचं झालं तर अहिंदाप्रमाणे इथेही माधव पॅटर्न राबवण्यात आला होता. माळी, धनगर, वंजारी अशा समाजाची मोठ बांधण्यात आली होती. मात्र वंजारी समाजातून येणारे गोपीनाथ मुंडे सोडता माधव पॅटर्नमुळे राज्य पातळीवर सर्व समाजाला अपील होईल असं नेतृत्व घडलेलं दिसत नाही.
माधव पॅटर्नचा वंजारी समाजाला झालेला फायदा म्हणजे माळी आणि धनगर या समाजाहून कमी लोकसंख्या असल्याचा दावा केला जात असतानाही हा समाज गोपीनाथ मुंडेंमुळे राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आला आणि डॉमिनेटिंग राजकारण करू शकला. हेच राजकारण कर्नाटकात सिद्धरामय्या यांनी केलं. अहिंदाची बैठक बांधत Kuruba समाज हा लिंगायत आणि वोक्कालिंगा समाजापेक्षा तुलनेत कमी असताना देखील राजकारणाच्या मुख्यधारेत आला आणि त्याला कारण ठरले सिद्धरामय्या. कर्नाटकात सिद्धरामय्या कसे Kuruba समाजातून येऊन पुढे आले ते आपण पाहिलं. शिवाय Kuruba आणि धनगर समाज एकमेकांना कसा रिलेट करतो ते देखील पाहिलं. आता या दोन्ही समाजाच्या अस्मितेच्या राजकारणावरतीही बोलूया. 2013 साली आणि काल म्हणजेच 2023 साली मुख्यमंत्री म्हणून सिद्धरामय्या यांनी शपथ घेतली. त्यांचे हे दोन्ही शपथविधी सोहळे क्रांतीवीर संगोली रायण्णा स्टेडियमवरती पार पडले. महाराष्ट्रातल्या धनगर समाजात जे स्थान पुण्यश्लोक अहिल्या देवींचं आहे तेच स्थान Kuruba समाजात क्रांतीवीर संगोली रायण्णा यांचं आहे. क्रांतीवीर संगोली रायण्णा हे कर्नाटकाची राणी चेन्नम्मा यांचे सरसेनापती होते. पहिले स्वातंत्र्यवीर असाही त्यांचा उल्लेख केला जातो. महाराष्ट्रातील धनगर समाज देखील क्रांतीवीर संगोली रायण्णा यांना दैवत मानतो, तसाच कर्नाटकातील Kuruba समाज देखील पुण्यश्लोक अहिल्या देवींना दैवत मानतो. दोन्ही समाजांना अस्मितेच्या पातळीवरती जोडणारा दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे आरक्षणाचा. Kuruba आणि धनगर या दोन्ही जात समूहाचा समावेश ओबीसी वर्गात होतो आणि दोन्ही जात समूहाचा समावेश हा ST म्हणजेच शेड्यूल्ड ट्राईब मध्ये व्हावा अशी मागणी होत आली. अस्मितेच्या या दोन्ही गोष्टी देखील दोन्ही जात समूहांना एकमेकांसोबत कनेक्ट करतात. असो तर सिद्धरामय्या यांच्या बाबत महाराष्ट्रातील धनगर जात समूहांना आकर्षण असण्याच्या कारणांचा शोध घेताना आपल्याला दोन मुद्द्यांचा विचार करावा लागतो. यातला पहिला मुद्दा म्हणजे महाराष्ट्रात धनगर समाजाचं अयशस्वी ठरणारं राजकारण. महाराष्ट्रात धनगर समाजाची लोकसंख्या अंदाजे 1 कोटींच्या घरात असल्याचं सांगण्यात येतं. एकूण लोकसंख्येच्या 12 ते 13% लोकसंख्या ही धनगर समाजाची असल्याचं बोललं जातं. महाराष्ट्रातील एकूण 48 लोकसभा मतदारसंघापैकी बारामती, माढा, सोलापूर, सातारा, सांगली अशा किमान 5 लोकसभा मतदारसंघाचं भविष्य धनगर समाजाच्या भूमिकेवरच ठरतं. तर 288 मतदारसंघांपैकी 60 मतदारसंघातले आमदार हे धनगर समाजाच्या भूमिकेमुळे ठरवले जातात. मात्र याच 288 मतदारसंघातून इंदापूर इथून निवडून आलेले दत्तात्रय भरणे हे एकमेव आमदार धनगर समाजाचे आहेत. 2014 साली राम शिंदे, अनिल गोटे, नारायण पाटील, दत्तात्रय भरणे आणि गणपतराव देशमुख असे धनगर समाजाचे 5 आमदार निवडून आले होते. बापूसाहेब काकरेंपासून ते प्रकाश बापू शेंडगेंपर्यंत आणि जानकरांपासून ते गोपीचंद पडळकरांच्या पर्यंत अनेक नेते धनगर समाजातून समोर आले. मात्र सिद्धरामय्या यांच्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात प्रभाव टाकू शकणारं व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या धनगर समाजातून समोर आलेलं नाहीये. कदाचित ते येऊन देखील दिलं नसणार आहे, कारण कर्नाटकच्या आजच्या राजकारणात Kuruba समाजातून एकूण 14 आमदार निवडून आले. हे 14 आमदार निवडून येण्यासाठी त्या पद्धतीने तिकीट वाटप होणं देखील गरजेचं असतं.
महाराष्ट्रात मात्र म्हणावं त्या प्रमाणात धनगर समाजातील व्यक्तींना तिकीट वाटप केल्याचं दिसून येत नाही. आजवर महाराष्ट्राच्या विधानसभेत कधीच धनगर समाजाच्या लोकप्रतिनिधींची संख्या 2 अंकी झालेली दिसत नाही. आकडेवारी पाहायची झाली तर महाराष्ट्रात धनगर समाज हा मुख्यधारेत येताना संघर्ष करताना दिसतो. मात्र त्याच वेळी महाराष्ट्रातील धनगर समाजाला कर्नाटकात आपल्या समाजाचं राजकारण मुख्यधारेत पोहोचताना दिसतं आणि त्यामुळे दुसरा मुद्दा चर्चेत घ्यावा लागतो. हा दुसरा मुद्दा आहे सिद्धरामय्या यांच्या राजकारणाचा. 2019च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होत्या. सांगली विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील विरुद्ध भाजपचे सुधीर गाडगीळ असा सामना रंगला होता. तेव्हा काँग्रेसच्या पृथ्वीराज पाटलांच्या प्रचारासाठी सिद्धरामय्या सांगलीत आले होते. धनगरी ढोलांच्या गजरात भंडाऱ्यांची उधळण करत सिद्धरामय्या यांचं स्वागत करण्यात आलं होतं. काठी आणि घोंगडं घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला होता. हे उदाहरण सांगण्याचं कारण म्हणजे सिद्धरामय्या हे व्यक्ती म्हणून धनगर समाजाला अपील होतात आणि ते देखील तसा वेळ महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला देतात. सिद्धरामय्या यांनी राबवलेली अहिंदाची यशस्वी पॉलिसी, लोकसंख्येच्या पातळीवर तितकंच तुल्यबळ असताना इतर समुदायाला जोडून घेत घातलेली राजकारणाची बैठक, या गोष्टी महाराष्ट्रातल्या कुठेतरी प्रॅक्टिकल राजकारणात मागे फेकल्या गेलेल्या धनगर समाजातील तरुणांना अपील होताना दिसतात. सिद्धरामय्या यांचं हेच यशस्वी राजकारणाचं गणित त्यांना आकर्षित करून घेतं. विशेषतः महाराष्ट्राच्या राजकारणात, मेनस्ट्रीम राजकारणात सातत्याने टाळलं जात असल्याची जाणीव सिद्धरामय्या यांच्याबद्दल अधिकच अट्रॅक्शन निर्माण करणारी ठरते ती यामुळेच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.